अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, हिंमत आपल्याला ऊर्जा देते, ती आपल्यासाठी फायद्याचीच आहे. ती नसेल तर आपल्याला आरामशीर वाटत असेल तर आपण काळजी वाटू लागते. शंका ही सुखावह स्थिती नाही, पण निश्चितता ही विचित्र स्थिती आहे. माऊली म्हणतात, काळजी घेणं ही महान गोष्ट आहे आणि तीच सर्वाधिक महत्त्वाची देखील बाब आहे. कोण नाही दे देऊ शकणार चांगला सल्ला. स्वस्त असतो तो, त्याला पैसा पडत नाही. लक्षात असू द्या, इतरांबरोबर आनंदाने जगण्यासाठी ते जे देऊ शकतात तितकंच त्यांच्याकडं मागावं. मागा म्हणजे मिळेल आणि तुमचा आनंद काठोकाठ भरेल. भीतीवर मात करणे हे सुसज्जतेची सुरुवात आहे. लक्षात ठेवा, ठामपणे भीतीचा सामना केलात की तुम्हाला सामर्थ्य, धैर्य आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. मग तुम्ही स्वतःला म्हणू शकता, या भयप्रद अनुभवातून मी उतरलो आहे, त्यामुळे आता मी काहीही पेलू शकतो. योगायोग हा नि निरर्थक शब्द आहे. कारणाशिवाय काहीच अस्तित्वात असू शकत नाही. जो नशिबाची वाट पाहत बसतो त्याला भोजन मिळण्याची खात्री नसते. लक्षात राहू द्या, पृथ्वीसाठी सूर्याचं जे स्थान आहे ते माझ्यासाठी माझ्या आयुष्याचं स्थान आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जे वाचतात त्यांना इतरांपेक्षा दुप्पट दिसतं. शोकावरचा एकमेव उतारा म्हणजेच कृती असते. स्वामी भक्तांनो, चिकाटी सन्मान राखते. हार मानणं म्हणजे प्रवाहाच्या बाहेर पडणं. महान कार्य ही ताकदीने नाही तर चिकाटीने पार पडली जातात. खाली पडणं हे अपयश नसून खाली पडल्यानंतर पुन्हा उभं न राहणं हे आहे. स्वतःच्या ठाई आनंद शोधणे सोपं नाही, पण तो इतरत्र शोधणे शक्यच नाही. माऊली म्हणतात, माणसाच्या नशिबाचा साचा प्रामुख्याने त्याच्या हातात असतो. कारण देऊ नका, निराकरण करा. क्षमा याचना एका मेटाकुटीला आणणारी सवय, ती क्वचितच सुटते. क्षमा याचना म्हणजे अहंकारच आणि टोकच. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वतःसाठी अतिकठीण असलेल्या गोष्टी शोधू नका. स्वतःच्या क्षमतेपलीकडच्या बाब बाबींचाही तुम्ही मोगावा घेऊ नका. आनंदाचा शोध घेत असा किंवा दुःखाचा, दोन्हींचाही प्रवास सारखाच असतो. भरभराट झालेल्या सत्य ही दुर्मिळ बाब आहे. सत्य बोलणं आनंददायक आहे. तुमच्या वेळेचा सदुपयोग तुम्ही इतरांनी लिहिलेल्या वाचण्यात घालावा, त्यामुळे इतरांना पडलेले कष्ट तुम्हाला पडणार नाहीत.
स्वामी भक्तांनो, अंतरंगात जे असत्य आहे त्याने आपली फसवणूक होते. जीवन हा एक सामना नसून तो खेळायलाच हवा. खेळात निवडीसाठी दोन सुखकर बाबी असतात. एक म्हणजे जिंकणं आणि दुसरं म्हणजे हारणं. जेव्हा तुमच्या नावापुढे महान खेळाडू असं लिहिलं जातं तेव्हा तुम्ही जिंकलात की हरलात हे पाहिलं जात नाही, तर तुम्ही कसे खेळलात हे पाहिलं जातं. लक्षात राहू द्या, यशाची गुरुकिल्ली काय आहे हे मला माहिती नाही, पण प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणं ही मात्र नक्कीच अपयशाची किल्ली आहे. असाक्तीमुळे ब्रह्मांना पुष्टी मिळते. जेव्हा आपण अलिप्त राहतो तेव्हा मात्र वास्तव अंगीकारता येत असतं. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाला ईश्वराची गरज असतेच. काही अपमान केले जातात तर काही केलेल्या नसतानाही मानले जातात. जेव्हा लोक तुमच्याशी उद्धटपणा करतात तेव्हा तो उद्धटपणा तुमच्याबाबत नसून ते ज्या लोकांना आधी भेटलेले असतात त्यांच्याबाबतचा असतो. खरं दाखवण्याची धमक दाखवा, खोट्यांची गरज भासणार नाही. दोष झाकायला खोट्याची गरज भासली तर तो वाढतच जातो. एखादी परिस्थिती आपण जेव्हा बदलू शकत नाही तेव्हा स्वतःला बदलण्याचं आव्हान आपल्यासमोर उभं राहावं. तुम्ही स्वतःच्या चुकांमधून धडा घेतला नाही तर दुसरं कोणीतरी ते घेईन. लक्षात ठेवा, प्रत्येकाने त्यांच्या चुकांना दिलेले नाव म्हणजेच अनुभव असतं. कौतुक पटकन करा. जे लोकांचं कौतुक करतात त्यांचं कौतुक करायला लोक हे आवडत असतात. माऊली म्हणतात, स्वप्न अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ठरवता आली पाहिजे. आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर परिश्रम हे आपल्याला करावेच लागेल. प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास असला की स्वप्ने पूर्ण करायला वेळ कमी लागतो. आपले संकल्प ठाम ठेवा, जेणेकरून विजय मिळवता आला पाहिजे, तरच शर्यतीमध्ये उतरण्यात खरी मज्जा आहे. यश हे आपोआप मिळत नाही, त्यासाठी खूप प्रयत्न आणि कष्ट देखील करावे लागते. आपले यश आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवर अवलंबून असते. जेव्हा जेव्हा आपल्याला अपयश मिळते तेव्हा तेव्हा समजून जा की आपण योग्य मार्गाने जात आहे. स्वामी भक्तांनो, आपले कर्तृत्व चांगले असले की यश नक्कीच आपल्या पदरी मिळते. जिद्द असली की सर्व अपयशांना मागे टाकून सक्सेस हा मिळवताच येतो. स्वतःवर विश्वास आणि कष्ट करण्याची ताकद असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. यशासाठी होण्यासाठी फक्त स्वप्ने पाहून चालत नाही, तर त्यांना खरे करून दाखवणे म्हणजेच यश मिळवणे होय. जिद्द आणि मेहनत या दोन्ही गोष्टी आपले यश ठरवत असतात. माऊली नेहमीच म्हणतात, संघर्ष केल्याशिवाय यशस्वी होण्याचा आनंद उपभोगता येत नाही. अपयश आले म्हणून शांत बसणे मूर्खता असते, पण त्यातून काहीतरी शिकून घेणे, मार्ग काढणे, जिद्दीने यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजेच यशाचा मार्ग पत्करणे. आपला विश्वास, आपला प्रयत्न आणि कष्ट हेच आपले नशीब बदलवत असतात. आपल्या नशिबावर टोमणे मारण्यापेक्षा मेहनतीच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हा.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आपल्याच हातात असते आपले नशीब बदलवणे. नशीब बदलवयाचे असतील तर कष्ट हे करावेच लागतील. प्रयत्न आणि प्रयत्नच आपल्याला यशाच्या जवळ घेऊन जाऊ शकते. यश मिळवणे एवढे सोपे नसते, पण स्वतःवर विश्वास असले की ते सोपे होते. चिकाटीने अभ्यास केल्याशिवाय यशाला दुसरा कोणताच पर्याय नसतो. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे रहस्य आहे. माऊली आपल्याला यशाबद्दल खूप काही सांगतात. माऊली म्हणतात, आकाशात उडायचेच असेल तर नुसते पंख असून चालत नाहीत, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. जिंकायचेच असेल तर वेगवेगळे प्रयत्न करून पाहणे आवश्यक असते. हारल्याशिवाय जिंकण्याचा आनंद आठवणीत राहत नाही आणि चुकल्याशिवाय काय चुकले आणि काय बरोबर आहे याचा फरक देखील समजत नाही. चूक सुधारण्यासाठी चुका कराव्या लागतात, तेव्हाच योग्यतेची जाणीव होत असते. कारण संयमाशिवाय कोणतीही गोष्ट किंवा यश सहजपणे मिळत नसते. संयम ठेवा, एक दिवस यश नक्कीच मिळेल. कारण घाईत घेतलेले निर्णय नेहमी चुकीचेच असतात. आयुष्यात एकदम यश मिळत नसते, तर हळूहळू चालत जायचे असते. एक दिवस यश आपल्या जवळ येईल. पराभवातून यशाचा मार्ग निश्चितच होत असतो. जिंकणे महत्त्वाचे नसतात, तर त्यासाठी आपण किती प्रयत्नशील असतो हे जास्त महत्त्वाचे आहे. जसे जसे स्वप्न पाहू तसे तसे त्यांना पूर्ण करण्याची हिंमत असावी लागते. संकल्प केल्याशिवाय विजय मिळवणे कठीण असते. ध्येय निश्चित ठेवा, यश नक्कीच तुमचे असेल. भक्तांनो, कठोर परिश्रम हेच यश मिळवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. परिश्रमाशिवाय यशाचा आनंद आपल्याला घेताच येत नाही. माऊली म्हणतात, चिमटीत पकडलेलं फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील पकडणाऱ्याच्या बोटावर आपल्या पंखाचे रंग देते. काही माणसेही अशीच भली असतात. कोणीही त्यांचं कितीही वाईट करायला बघितले तरी ती माणसं समोरच्या व्यक्तींचे चांगलेच व्हावे या भावनांनीच जगतात. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांत असतात. बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारेच चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करतात. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. भक्तांनो, लक्षात ठेवा, जीवनात चांगल्या माणसांना शोभू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला नक्कीच शोधत येईल. स्वामी भक्तांनो, तुमची जर काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीने लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते.
चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात आणि चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य असे काहीच नाही. स्वामी भक्तांनो, धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस प्रयत्नच करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच काहीच मिळत नाही. म्हणून माऊली म्हणतात, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ते तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. खूप दिवसानंतर वाचण्यासारखं असं धैर्य आणि विनयशीलता हे असे गुण आहेत की ढोंगी लोकांना त्यांच्या नक्कल करता येत नाहीत. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी. हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुमचा शोध घेत येईल. लक्षात ठेवा, कोणाच्या चांगलेपणाचा एवढा पण फायदा उचलू नका की त्यांना स्वतःला त्यांच्या चांगलेपणाचा तिरस्कार वाटेल. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. मरण विचारत होतं, पण वेदना कोणासाठी सहन करताय? हे छान उत्तर माऊलीने दिले. रयतेच्या मनात उभे केलेल्या खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्की बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्याच पायरीवर नतमस्तक होतात. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल, हारलात तर मार्गदर्शन कराल. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. कोणावर कधीच डिपेंड राहू नका, कारण या जगात कोणी पण कधी पण तुम्हाला सोडून जाऊ शकतो बरं का. काही नात्यांना नाव नसते आणि काही नावापुरतेच असतात. चंद्र मिळवण्यासाठी प्रयत्न करा, तरी चुकला जरी चुकलात तरी एखादा तारा तुम्हाला नक्कीच मिळेल, लक्षात राहू द्या. विझलेल्या दिव्यानेही कधीतरी प्रकाश दिलेला असतो. एका अपयशाने कधी प्रवास संपलेला नसतो.
बुद्धी सांगते, संकटात असताना आधार शोधू नका. विघ्न किंवा संकट म्हणजे आयुष्य जगण्यासाठी एक संधी दिली आहे असं समजा. प्रवासात जर एखादा मोठा दगड वाटेत आला तर तिथंच थांबू नका. त्या दगडावर उभे व्हा आणि स्वतःची उंची वाढवा. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. आयुष्यात फक्त एवढंच कमवा की आपल्या नसल्याने कोणाला तरी एवढा फरक पडला पाहिजे. पूर्णत्व दगडाच्या सानिध्यात वाढणारे रोपट आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातं. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरते. स्वामी भक्तांनो, शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात जी की एकमेकांच्या वेदना जाणतात. असंच एका पण पाठवणारी तुमची स्वच्छ मने आठवण काढत असतात. निसटून चाललेले नाही काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निराश करून लागो चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैनी उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुनी आपण चालावे. लक्षात राहू द्या, विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वासच नसेल तर बोललेला प्रत्येक शब्द चुकीचा अर्थ घेतला जातो. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्यांचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाते तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. माऊली म्हणतात, प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नव्हे. प्रार्थनेचा अर्थ ईश्वराचे चिंतन करणे आणि त्याला अनुभवणे असतो. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे. ध्येय गाठवण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले समजलेच नाही पाहिजे. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखासाठी मीठ चोळतात. चालताना आज परत ठेच लागली, पुन्हा एकदा रस्ता चुकलाय, तुझ्या वाटेवरचा दगड सांगत होता. लक्षात ठेवा, आदर हा व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा गुण आहे, जो त्याला त्याच्या उगवत्या आणि विशेषतः मावळत्या काळात अधिक जवळ करतो. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलं आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चुकाच शोधतील. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. स्वामी भक्तांनो, कोणी रुसलं रागावलं तर समजून काढण्यात पुढाकार घ्या, कारण आडमुठेपणाच्या लढाईत बऱ्याचदा अंतर जिंकते. माऊली म्हणतात, नका लावू कोणाला जीव. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वरानं सोनं निर्माण केलं, चाफ्याची फुलंसुद्धा त्यांनीच निर्माण केली, मग त्याला सोन्याला चाफ्याचा वास नसता का देता आला?
अपूर्णतेतही काही मजा आहेच की. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव कधी चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना आहे, अनुभव जीवनातील खरे सत्य आहे. परमेश्वर जेव्हा तुमच्या अडचणी सोडवितो तेव्हा तुम तुमचा त्याच्या शक्तीवर विश्वास असतो. मात्र जेव्हा तो तुमच्या अडचणी सोडत नाही तेव्हा त्याच्या तुमच्या शक्तीवर विश्वास असतो. लक्षात असू द्या, मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. माणूस हा अडचणीमुळे हरत नाही, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याचीच साथ सोडतात. कष्टाची भाकरी गोड लागली, लुबाडायला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, असमाधानी कधी राहिलेच नाही. जीवन साधे सरळ आहे. भूल थापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखी प्रेमळ माणसं साथ देत आहेत. आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जीवन चहा बनवण्यासारखे आहे. अहंकाराला उकळू द्या, चिंतनांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गळून घ्या आणि सुखांचा आनंद हसत हसत घ्या. लक्षात राहू द्या, खरं आणि खोटं यात केवळ चार बोटांचंच अंतर आहे. आपण कानाने ऐकतो ते खोटं आणि डोळ्यानं पाहतो ते खरं. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांनाच चांगले समजतो आणि कायम अडचणीत येतो. भाषण व वर्तन यातील परस्पर विरोध हा आमच्या लोकांचा राष्ट्रीय दोष आहे. अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जातात. आयुष्य एक पेनसारखे आहे. जय पराजय आपल्या हातात नाही, पण खेळ खेळणे आपल्या हातात आहे. मी आहेच जरा असा, एकटा एकटा राहणारा, वाळलं पानसुद्धा गळताना तन्मयतेने पाहणारा. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जीवन म्हणजे पानाचं एक पुस्तक असतं. पहिलं आणि शेवटचं पान देवाने लिहिलेलं असतं. पहिलं पान म्हणजे जन्म आणि शेवटचा पान म्हणजे मृत्यू. उरलेलं मधलं पान मात्र आपल्यालाच भरायचं असतं. त्यासाठी मनात प्रेमभाव आणि चेहऱ्यावर सुंदर स्मित हास्य ठेवायचंच असतं. माणसाने थोडं मस्तीखोर पण असायला हवं. सिरियस लोक तर हॉस्पिटलमध्ये पण भेटतात. माऊली म्हणतात, जे स्वतःला रातोरात बदलतात ते दिवसाच्या प्रकाशात चमकतात. आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. सुंदर दिसणं आणि पैसा असणं या दोन्ही गोष्टी मनुष्याला खूप गर्विष्ठ बनवतात. आपल्याकडे तितकंच असतं ज्या गोष्टीसाठी आपण पात्र असतो. दुसऱ्याकडे पाहून ओढणाऱ्या गोष्टी हा आपला मोह असतो. मनामध्ये एकदा समाधानाचे स्टेबलायझर बसवून घेतले की मोठ्या सुखामुळे मन हुरळून जात नाही आणि मोठ्या दुःखामुळे मन कधी खचून देखील जात नाही. भक्तांनो, लक्षात ठेवा, सावध राहा या दुनियेत, कारण इथे इच्छा पूर्ण झाली नाही तर देव पण बदलला जातो. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आलं की नसलेल्या गोष्टींचंही हुरहुर लागत नाही. माऊली म्हणतात, कुठलेही हिशोब न ठेवता जी गणिताप्रमाणे नेमकेपणा देते तीच मैत्री असते. लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही म्हणजे माणसाला सुख लागतं. एक विचार शांत करण्यासाठी तयार करण्याची प्राप्ती कशी आहे. सा माऊली म्हणतात, माणसाने समोर बघायचं की मागं ह्यावरच पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं. खूप वेळ गप्प राहिलं ती अशांतताच माणसाला बोलायला भाग पडते. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. लक्षात राहू द्या, आपल्या वाचून कोणाचं तरी अडतं ही भावना फार सौख्यकारक असते. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात प्रेम करतो जेवढ्या प्रमाणात पुढचा माणूस त्याच्या मनासारखं वागतो. पाऊला वाटेवरच सोबतीला हात हवा असतो. अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जातात, हे माऊली आपल्याला परत सांगतात. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, माऊली सांगतात आपल्याला, आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याची नेहमी आपण प्रयत्न करावा, भले ती कर्म असो किंवा व्यक्ती असो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.